हे पहा शिरपूरचे बालाजी मंदिर एकदम सुंदर आहे. पहा आता त्याला हे पहा <laughs> सजवण्यात आले नवरात्रीनिमित्त, लाईट माळा. हे पहा, पहा किती आकर्षक रोशन आहे, किती आकर्षक रोशन आहे. हे पहा, पहा. चला पूर्ण मंदिर पाहू. हे पहा, पूर्ण मंदिराला सुद्धा सजवण्यात आले. हे पहा पूर्ण मंदिर, पूर्ण मंदिराला हे पहा, वा किती हे पहा रंगीबेरंगी लाईटांनी किती किती दूरपर्यंत सजवलं. हे पहा, वा हे पहा. <laughs> शिरपूरचे बालाजी मंदिर हे तिरुपती मंदिराच्या धर्तीवर आहे, म्हणून ते इतकं उंच आहे. पहा तिरुपती बालाजी मंदिर अशाच प्रकारे त्याची रचना केलेली आहे. याला म्हणतात प्रती तिरुपती. हे पहा, हे पहा सुंदर लाईटिंग. <laughs> करा जास्तीत जास्त शेअर करा, तुम्हाला आवडले असेल तर सबस्क्राईब करा. जय बालाजी महाराज. करा शेअर.